आकाशवाणी मुंबई भक्ती सोनटक्के आहे ठळक बातम्या बात जगभरासह राज्यात आज महिला दिन साजरा हा दिवस महिलांच्या योगदानाचा दिवस असल्याचे राष्ट्रपतींचे गौरवोद्गार विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यात नारी शक्तीची सर्वात मोठी भूमिका असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन लखपती दिदी योजनेच्या लाभार्थ्यांशी प्रधानमंत्र्यांचा संवाद राज्यभरात महिला दिनानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन आणि बुलडाणा जिल्ह्यात समृद्धी महामार्गावर अपघातात दोघांचा मृत्यू दहा जण जखमी जागतिक महिला दिन आज सर्वत्र साजरा केला जात आहे सर्व महिला आणि मुलींसाठी अधिकार समान हक्क आणि सबलीकरण ही यंदाच्या महिला दिनाची संकल्पना आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत हा दिवस महिलांचं योगदान आणि कर्तबगारीचा गौरव करण्याचा असून महिलांच्या विकासाच्या प्रवासात सर्व देशवासियांनी त्यांना साथ द्यावी असं आवाहन राष्ट्रपतींनी केलं आहे विकसित भारतासाठी महिलांच्या नेतृत्वाखालील विकास महत्त्वपूर्ण असल्याचं उपराष्ट्रपतींनी म्हटलं आहे तर महिला सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारनं अनेक योजना आणि अने धोरणं आखली आहेत देशभरातल्या महिलांना आपण नमन करत आहोत असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत महिलांच्या जिद्दीला धैर्याला आणि प्रत्येक क्षेत्रातल्या भरीव योगदानाला सलाम असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे महिला दिनाच्या निमित्तानं आज नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नारी शक्ती से विकसित भारत या एकदिवसीय संमेलनाचं उद्घाटन झालं महिलांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी महिला दिन साजरा केला जातो या दिनाचं औचित्य साधून सर्वांनी लिंगभाव समानतेत सुधारणा घडवून आणण्याचा संकल्प करूया असं आवाहन त्यांनी यावेळी केलं महिलांच्या सक्षमीकरणासाठी सरकार विविध योजना राबवत असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या नारी शक्ति बंधन अधिनियम के द्वारा लोकसभा और विधान सभाओं में महिलाओं के लिए आरक्षण का प्रावधान उनके राजनीतिक सशक्तिकरण की दिशा में ऐतिहासिक कदम जमीनी स्तर पर महिलाओं को सशक्त बनाने के लिए स्वयं सहायता समूह से उन्हें जोड़ा जा रहा है तो आर्थिक आत्मनिर्भरता प्राप्त करे इसके लिए लखपति दीदी कार्यक्रम चल रहा है नमो ड्रोन दीदी योजना जो भी महिलाओं के आर्थिक और तकनीकी सशक्तिकरण का माध्यम बने रही केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री अन्नपूर्णा देवी या संमेलनात सहभागी झाल्या होत्या या परिषदेनंतर उच्चस्तरीय पॅनल चर्चा आणि तीन तांत्रिक सत्र होणार आहेत विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यात नारीशक्तीची सर्वात मोठी भूमिका असणार आहे असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं नवसारीतल्या वंसी बोर्सी इथं प्रधानमंत्री मोदी लखपती दिदी संमेलनाला संबोधित करताना बोलत होते या कार्यक्रमात एक लाख महिला उपस्थित होत्या नारीशक्तीनं देशाच्या प्रगतीची कमान सांभाळली आहे महिलांचा सन्मान ही समाज आणि देशाच्या विकासाची पहिली पायरी आहे असं प्रधानमंत्री म्हणाले आपल्या आयुष्यात कोट्यवधी माता भगिनींचा आशीर्वाद मिळाला हे आपलं भाग्य आहे हे आशीर्वाद सर्वात मोठी प्रेरणा आहेत असं मोदी यावेळी म्हणाले लिज्जत पापड अमूलसारख्या उद्योगातल्या महिलांच्या सहभागाचं त्यांनी कौतुक केलं स्वयंसहायता गटाच्या सामर्थ्याला वाढवण्यासाठी सरकारनं या योजनेचा निधी पाच पटींनी वाढवला असं त्यांनी सांगितलं जागतिक महिला दिन राज्यात उत्साहात साजरा होत आहे यानिमित्त धुळे जिल्ह्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या एकवीस महिला पोलीस अंमलदारांना कॉप ऑफ द मंथ पुरस्कारानं गौरवण्यात आलं परभणी जिल्ह्यात दैठणा इथल्या जिल्हा परिषद केंद्रीय कन्या प्रशालेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते तर गोंदियात सायकल संडे ग्रुपच्या महिलांनी शहरात सायकल रॅली काढली या सायकल रॅलीत गृह पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय महिला पोलीस अधिकारी तसंच तरुणींनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली अकोला शहरात वॉकेथॉनद्वारे महिला सक्षमीकरणाचा संदेश देण्यात आला धाराशिवमध्ये महिला दिनी योग प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं योग शिकून महिलांनी निरोगी राहण्याचा संदेश यावेळी देण्यात आला सांगलीमध्ये जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग आणि महिला बालविकास विभागाच्या वतीनं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं या मेळाव्यात महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली जागतिक महिला दिनानिमित्त राज्याच्या मुख्य सचिव आणि या पदाचा कार्यभार सांभाळणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी सुजाता सौनिक यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आपल्या संदेशात त्या म्हणाल्या आजचा दिवस केवळ उत्सवाचा नाही तर आत्मपरीक्षणाचा आणि कृतीचा देखील आहे प्रत्येक मुलगी आणि महिलेने मुक्तपणे स्वप्न पाहता यावे तसेच निर्भयपणे ते पूर्ण करण्याच्या संघर्ष करावे अशी व्यवस्था आपण निर्माण करायला हवी प्रशासन असो व्यवसाय असो विज्ञान क्रीडा कला किंवा घर काही असो महिलांची ताकद सर्वत्र जाणवत आहे आता ही गती कायम ठेवणे आपल्या हातात आहे आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून मध्य रेल्वेनं आज संपूर्ण महिला चमू असलेली एक विशेष गाडी चालवली मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून आज सकाळी ही वंदे भारत एक्सप्रेस शिर्डीच्या दिशेनं रवाना झाली या गाडीत लोकोपायलट सहाय्यक लोकोपायलट रेल्वेगाडी व्यवस्थापक तिकीट तपासक तसंच आहार सेवा पुरवणाऱ्या सर्व कर्मचारी महिला आहेत विशेष बाब म्हणजे संपूर्णरित्या महिलांनी चालवलेलं भारतातलं पहिलं रेल्वे स्थानक असलेल्या माटुंगा स्थानकातून ही गाडी पुढे गेली दोन हजार सतरापासून पूर्णपणे महिलांनी चालवलेल्या या स्थानकाची नोंद लिमका बुक ऑफ रेकॉर्ड्समध्येही झालेली आहे संपूर्ण महिला चमूनं चालवलेली ही वंदे भारत एक्सप्रेस ठरलेल्या वेळी शिर्डीला पोहोचली या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या ऑल इंडिया रेडिओ न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील माहिती आणि प्रसारण मंत्रालय भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित वेव्स दोन हजार पंचवीस चित्रपट या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी विशेष उपक्रमात सहभागी व्हा क्रिएट इन इंडिया चॅलेंज अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ इंडिया प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर आज सकाळी झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून दहा जण जखमी झाले आहेत जखमींवर जालना इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत यवतमाळहून शिर्डीला जाणाऱ्या भाविकांच्या चारचाकीचं टायर फुटल्यानं ती कारला धडकली यात दोघांचा जागीच मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलं ऑनलाईन छळवणूक आणि सेक्सटॉर्शन पीडितांना मदत करण्याच्या उद्देशानं राज्याच्या सायबर विभागानं ब्रश ऑफ होप या स्वयंसेवी संस्थेच्या मदतीनं सुरू केलेल्या हेल्पलाईनचा काल प्रारंभ झाला या कार्यक्रमाला मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी सायबर विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक यशस्वी यादव आणि अभिनेते फरहान अख्तर उपस्थित होते शून्य दोन दोन सहा पाच तीन सहा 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 या हेल्पलाईन क्रमांकावरून पीडितांना तात्काळ समुपदेशन कायदेशीर सल्ला आपत्कालीन मदत दिली जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक किल्ल्यांपैकी पन्हाळगड हा पहिला शिवकालीन पुनर्निर्मित किल्ला असेल तसंच जागतिक वारसा स्थळ म्हणूनही पहिला किल्ला अशी ओळख निर्माण करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली पन्हाळा किल्ल्यावरील थर्टीन डी थिएटरचं लोकार्पण आणि पन्हाळगडाचा रणसंग्राम या लघुपटाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते यासाठी आवश्यक निधी कमी पडू देणार नसल्याचं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी आज मस्साजोग इथं काँग्रेसनं सद्भावना पदयात्रा आयोजित केली होती भविष्यात अशी घटना पुन्हा घडू नये क्रूरता नष्ट व्हावी मानवता आणि सद्भाव वाढावा हा संकल्प घेऊन ही सद्भावना पदयात्रा आयोजित केल्याचं प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं आहे जागतिक दृक्षाव्य मनोरंजन शिखर परिषद म्हणजे वेव्जमध्ये क्रिएट इन इंडिया चॅलेंज अंतर्गत ट्रुथ टेल हॅकेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे याचा उद्देश थेट प्रक्षेपणामध्ये दिल्या जाणाऱ्या चुकीच्या माहितीच्या समस्येवर मात करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित उपाय विकसित करणं असा आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा जगभरासह राज्यात आज महिला दिन साजरा हा दिवस महिलांच्या योगदानाचा दिवस असल्याचे राष्ट्रपतींचे गौरवोद्गार विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यात नारी शक्तीची सर्वात मोठी भूमिका असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन लखपती दिदी योजनेच्या लाभार्थ्यांशी प्रधानमंत्र्यांचा संवाद राज्यभरात महिला दिनानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन आणि बुलढाणा जिल्ह्यात समृद्धी महामार्गावर अपघातात दोघांचा मृत्यू दहा जण जखमी याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं संध्याकाळी पाच वाजता ऐकूया आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र नमस्कार